भारत माता की जय! वंदे वंदे.
आगळा वेगळा उपक्रम आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या संकल्पनेतून गेल्या तीन वर्षापासून हर घर तिरंगा हे अभियान आपण राबवलं जात आहे. आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये आमचे नेते आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण जिल्ह्यामध्ये मोठा तिरंगा ध्वज हा डौलाने फडकवला जात आहे. आजचे हे तिसरे वर्ष आहे. ह्या पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने मी भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने सर्व जिल्ह्याला, सर्व देशवासियांना येणाऱ्या आगामी काळामध्ये आपला हा देश सुजलाम सुफलाम मलयज शस्यश्यामलाम ह्या उक्तीप्रमाणे नेहमी बहरत राहील ही शाश्वती हा तिरंगा आज आपल्याला दिमाखदार पद्धतीने फडकवत देत आहे.
सर्वप्रथम स्वतंत्र दिनाच्या जिल्ह्यातील जनतेला, नागरिकाला, बंधू भगिनींना खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. आज धाराशिव येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये जो असा भव्य दिव्य असा स्तंभ आहे, त्या स्तंभावर आमचे नेते माजी मंत्री आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेब यांच्या संकल्पनेतून जिल्ह्यातील सगळ्यात मोठ्या तिरंग्याचं या ठिकाणी आम्ही ध्वजारोहण केलंय. या निमित्तानं माझे सगळे सहकारी युवा मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांचं आणि त्यांच्या टीमचं मनापासून धन्यवाद देतो. खूप चांगला उपक्रम त्यांनी राबवलाय. तिरंग्याला सलाम, देशाला सलाम. प्रत्येकाच्या मनामनात तिरंगा जो आहे तो तिरंगा येणाऱ्या असंख्य वर्ष डौलानं फडकत राहील. त्याचसोबत देशप्रेमानं ओथंबलेले हे तरुण येणाऱ्या काळात या जिल्ह्याचा आणि महाराष्ट्राचा आणि पर्यायानं देशाचा विकास करतील हा आशावाद या निमित्तानं व्यक्त करतो.
भारत माता की जय! भारत माता की जय! जय भवानी!
भारत माता की जय! भारत माता की.